Jammu आणि काश्मीरचे पारंपरिक कपडे हे त्यांच्या भरतकामासाठी आणि वेगवेगळ्या डिझाईनसाठी प्रसिद्ध आहेत. हे कपडे लोकर, रेशीम किंवा सुतीपासून बनवलेले असतात आणि त्यावर सुंदर असं भरतकाम केलेलं असतं. जम्मू काश्मीरचं भरतकाम केलेले कॉटन ड्रेसेस भारतामध्ये प्रसिद्ध आहेत. आज आपण हेच ड्रेसेस पुण्यामध्ये नेमके कुठे मिळेल याविषयीची माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पुण्यातील बालगंधर्व परिसरातील के के मार्केट या ठिकाणी तुम्हाला जम्मू काश्मीरचं सुती असे कॉटनचे ड्रेस मटेरियल मिळतील. हे ड्रेस मटेरियल तुम्हाला ग्लॅमरस लुक देखील देतील. या कपड्यावरची बारीक आणि सुंदर डिझाईन तुम्हाला नक्कीच आकर्षित करेल. या ठिकाणी तुम्हाला रंगीबेरंगी तसेच पेस्टल कलरमध्ये हाताने भरतकाम केलेले ड्रेस मटेरियल मिळतील. याची किंमत आठशे पासून ते साडेतीन हजारांपर्यंत आहे. काश्मीरी कॉटन हे तुम्हाला अगदी डिसेंट लुक देतं आणि या कारणामुळे स्त्रियांना या खरेदीचा मोह आवरता येत नाही. काश्मीरी कॉटन हे अस्सल असून उन्हापासून तुमच्या त्वचेचं संरक्षण देखील करतात. यावरील भरतकाम हे हातानं विणलेलं असतं आणि ते अंगावर अगदी सुंदर दिसतं. याविषयीची अधिक माहिती काश्मीरी व्यावसायिक सज्जाद भट यांनी दिली आहे.
इसको बोलते हैं आरी वर्क. ये टोटली हाथ से होता है कश्मीर में. ये ज़्यादातर ये काम होता है कश्मीर गांव में होता है ये काम. कश्मीर दो काम होते हैं, एक तो होता है आरी वर्क, दूसरा होता है नीडल वर्क. जो नीडल वर्क होता है वो ज़्यादातर होता है शालों पे वो काम होता है. जो आरी वर्क है वो ज़्यादातर होता है कश्मीर सूट पे होता है और टॉप्स पे होता है ये काम. ये कश्मीर में गांव में घर घर ये काम होता है आरी वर्क में. टॉप में शॉर्ट रहता है, लॉन्ग रहता है, उसमें एम्ब्रॉयडरी रहता है. टॉप में शॉर्ट में भी एम्ब्रॉयडरी रहता है और लॉन्ग टॉप में भी एम्ब्रॉयडरी रहता है. कॉटन रहता है, समर कूल कॉटन, वो बारह महीने आप पहन सकते सकते हो कपड़ा. वो वो स्टार्टिंग प्राइस एट हंड्रेड, शॉर्ट का रहता है एट हंड्रेड, लॉन्ग का रहता है eight hundred, nine hundred, thousand.
Kashmiri शेळ्या, पश्मिना शेळ्या, त्याच पद्धतीनं शेळ्यांच्या इतर काही जातींच्या केसांपासून हे फॅब्रिक बनवलं जातं. शेकडो वर्षापासून सूत, कापड आणि कपडे तयार करण्यासाठी याचा वापर केला जातो. जर तुम्हाला असे काश्मीरी कॉटन ड्रेस नक्कीच हवे असतील तर तुम्ही या मार्केटला एक वेळ अवश्य भेट द्या. Shivani Dhumal, news eighteen local, Pune.